हॅलो मैत्रिणीनो, आजच्या व्हिडिओमध्ये आणि माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला दाखवणार आहे ब्लाऊजची कटिंग एकदम सोप्या पद्धतीने. हा माझा साडीतला ब्लाऊज पीस आहे. आपण ब्लाऊजची कटिंग अस्तरच्या कपड्यावर बघणार आहोत, तर व्हिडिओ पूर्ण बघा. आणि माझ्या चॅनलवर नवीन असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता मी हा अस्तरचा कपडा घेतला आहे, आपण घडी घालून घेतली अस्तरची. आता आपल्या ब्लाऊजची उंची आहे 13, तर आपण 14 घेऊया. मागच्या भागासाठी आपण 1 इंच वाढवायचं, उंचीपेक्षा 1 इंच जास्त घ्यायचं. कोणत्याही ब्लाऊजचं मेजरमेंट असलं तरी उंचीपेक्षा 1 इंच मागच्या भागासाठी जास्त घ्यायचं. आता मी चॉकनी मार्किंग करून तिथं लाईन मारून घेतली. शोल्डर आहे आपलं 5 इंच, तर 5ला आपण मार्किंग करून घेऊया. 2 इंच आपण गळा रुंदी ठेवूया. आता 5.5 आपला मुंडा आहे, तर 5.5ला आपण मार्किंग करून घेऊया. 5.5ला इथं रेषा ओढून घेतली मी. आपला छातीचा चौथा भाग 9 इंच प्लस 1.5 इंच आपण इथं मार्किंग करून घेऊया. आता बॉक्स बनवून घेऊया लाईन ओढून. आता उंची, छातीचा भाग आणि मुंडा आपला घेऊन झाला. आपला कमर आहे 30, त्याचा चौथा भाग 7.5, 1 इंच टेक्ससाठी पुढं 1.5 इंच आपण शिलाई मार्जिन वरी लाईन मारून. आता आपण शिलाई मार्जिनच्या इथं लाईन मारून घेऊया. आता मेजरमेंट घेऊन झालं आपलं. 1.5 इंच मुंड्याला आकार देण्यासाठी इथं मार्किंग करून घ्यायची. आपला मुंडा 5.5 आहे, तर त्याच्या अर्धा 2.75ला मार्किंग करून अशा प्रकारे मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा. आता आपला पाठीमागचा गळा आहे 8 इंच, तर आपण 8.5 इंचाला इथं मार्किंग करून रेषा ओढून बॉक्स बनवून घ्या. तुम्हाला चौकोन गोल गळा कशा पद्धतीने आकार द्यायचा गळ्याला तुम्ही त्या पद्धतीने देऊ शकता. आता मागच्या भागाची टेक्स आहे शोल्डरच्या सेंटरमध्ये 1 इंचाची मागच्या भागाची टेक्स घ्यायची. आता पाठीमागचा भाग आपला पूर्ण आखून झाला. काही समजत नसलं तर कमेंटमध्ये विचारा, तो मी कटिंग करून घेतला. आता शोल्डरच्या इथं आपलं मागे जेवढं शोल्डर येते तिथं मार्किंग करून घेतली. 2 इंच गळा रुंदी घेतली. 5.5 इंच आपण मुंड्याला इथं मार्किंग करून घेतली. दुसऱ्या समोरच्या साईडला पण आपण 5.5ला मार्किंग केली. आता आपण स्केलनी रेषा ओढून घेऊया.
9 इंच आपलं जे छातीचा चौथा भाग आहे 9 इंच, तिथं मार्किंग करून घेऊ. 1.5 इंच आपलं शिलाई मार्जिन आहे. अर्धा इंच पुढच्या भागासाठी मी एक्स्ट्रा घेतले, कारण आपलं आडवी टेक्स असते क्रॉस मुंड्याच्या इथली, त्याच्यासाठी एक्स्ट्रा जातं. आता आपल्या मागच्या भागाची उंची होती 14, तर पुढच्या भागाला आपण 15ला मार्किंग करून घेऊया. तिकडच्या साईडला पण 15ला मार्किंग करून घ्यायची. चॉकनी रेषा ओढून घेतली मी, थोडं डार्क करून घेऊया. आता आपण इथं 3 इंचावर मार्किंग करून घेऊया क्रॉसपट्टीसाठी. ह्या इंचावर पण 3, ह्या साईडला पण 3 इंचावर मार्किंग करून घेतली, सरळ रेषा ओढून घेतली. वरच्या साईडला आपण 0.75 इंच किंवा अर्धा इंच पण घेऊ शकता तुम्ही, 0.75 इंच म्हणजे 1 इंचाला 0.25 इंच कमी. अशा पद्धतीनं क्रॉसपट्टीचा आकार दिला मी तिथं. पुढचा गळा आपला 5.5 होता, तर आपण 6 इंच अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं, ते कारण आपलं शोल्डरमध्ये जाते. चौकोन बॉक्स बनवून गळ्याला गोलाकार देऊया. आता पुढच्या मुंड्यासाठी आपण 1 इंच घेऊया. मागच्या मुंड्यासाठी 1.5 इंच, पुढच्या मुंड्यासाठी 1 इंच घेऊन मुंड्याला आकार देऊन घ्या व्यवस्थित. आता आपल्या टेक्स घ्यायच्या बाकी आहेत. इथं मी आपला 36चा ब्लाऊज आहे, तर 3.5च्या पुढची एक रेषा तिच्यावर मार्किंग करून सेंटरची टेक्स घेतली, तिथून 1.5 इंच ह्या साईडला मार्किंग करून दिली आणि क्रॉसपट्टीने आपलं पुढच्या गळ्यामध्ये जेवढं अंतर राहते त्याच्या सेंटरला ह्या साईडची काच बटनच्या साईडची टेक्सला मार्किंग केली. सेंटरच्या टेक्सपासून त्या साईडला पण 1.5 इंचावर मार्किंग करून घेतली, तिथून पण 1.5 इंचावर मी मार्किंग करते. आपला जास्त मोठ्या साईजचा ब्लाऊज असला तर तुम्ही 1.75 किंवा 2 इंच करू शकता. साईजनुसार आपल्या टेक्सच्यामधलं जे रुंदी असते ते कमी जास्त होते. आता मी हे कट करून घेते. काही समजत नसेल तर कमेंटमध्ये विचारा. माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता पुढच्या आणि मागच्या भागाची आपली कटिंग झाली, क्रॉसपट्टी पण कट झाली. आपण काच बटनसाठी अस्तरचा कपडा कट करून घेऊया. आता आपला जो कपडा आहे तो आपण 4 पदरी फोल्ड करून घेऊया, म्हणजे आपल्या दोन्ही आस्तीन कट होती. छातीचा चौथा भाग आपला 9 इंच, त्याच्यातून अर्धा इंच मायनस करून 8 इंच मी बाहीची घडी घालून घेतली. 8.5 आपल्या बाहीची उंची आहे तर 9.5ला मार्किंग करून घेतली आणि खाली 3.5ला बाही डाऊन करून घेतली. बाही कटिंग करायला तुम्हाला जमत नसेल तर त्याचा व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर टाकलेला आहे, तो नक्की जाऊन बघा. 5 इंच आपली बाहीची रुंदी घेतली, 1.5 इंच आपण शिलाई मार्जिन घेऊन तिथं मार्किंग करून घेतली. आता आपली बाही पण कट करून झाली. सेंटरला कट मारूया. बाहीचा आकार थोडा व्यवस्थित वाटत नाही म्हणून मी कट केला. आता आपण पुढचा भाग कट करून घेऊया.
पुढच्या भागाचा पण बाहीला आकार देऊन झाला. आपलं पूर्ण ब्लाऊजची कटिंग झाली. काय समजत नसेल तर कमेंटमध्ये विचारा. व्हिडिओ आला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्यामुळं धन्यवाद.